नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या Top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये पाचव्या टप्प्यातील प्रचार तोफा आज थंडावल्या. नाशिक, Dindori, धुळे, पालघर, कल्याण, भिवंडी, ठाण्यासह मुंबईतील 6 जागांवर सोमवारी होणार मतदान. काही ठिकाणी मतदानाआधीच मतदारांच्या बोटाला शाई लावली जाते, Udhav Thackeray यांचा आरोप. आधी EVMवर, मग मतदानांच्या टक्केवारीवर आणि आता बोटाच्या शाईवर टीका सुरू. पराभव दिसू लागल्यामुळे आरोप. आशिष शेलार यांचा ठाकरेंवर पलटवार. पवित्र देवस्थान असलेल्या परळीत आता यापुढे लोकशाही नव्हे तर गुंडराज चालणार का? बीड जिल्ह्यातील परळी भागात मतदान कक्षातून मतदारांना बाहेर काढून गुंडांकडून हवे तसे मतदान करून घेतले. Rohit Pawar यांची एक्सवर पोस्ट करत भाजपवर टीका. नावाला पाहिजे म्हणून एक ठाकरे भाड्याने घेतला, नाव न घेता उद्धव ठाकरेंची Raj Thackeray ंवर टीका. मोदींच्या मुंबईतील रोड शोचा 3 कोटी 56 लाख रुपये खर्च बीएमसीच्या तिजोरीतून, संजय राऊत यांचा आरोप. लोकसभेनंतर दोन्ही ठाकरे भाजपसोबत जातील, प्रकाश आंबेडकरांचा दावा. आपच्या खासदार स्वाती मालीवाल यांचा विनयभंग केल्याप्रकरणी केजरीवाल यांचे PA Bibhav Kumar यांना अटक. ममता दिदींवरून काँग्रेसमध्ये मतभेद. मल्लिकार्जुन खरगे यांनी अधीर रंजन चौधरी याला फटकारलं. ममता दिदी इंडिया आघाडीसोबत असल्याची खरगेंची ग्वाही. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.